माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीकदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्ध सेवाश्रम कुपवाड, वेलणकर अनाथ बालकाश्रम सांगली आणि दादूकाका भिडे मुलांचे निरीक्षणगृह सांगली या ठिकाणी फळं आणि खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, दिशा समिती सदस्य राजेंद्र प्रसाद जगदाळे, सुनील गुळवणे, सुहास पाटील, अनुप पाटील, अख्तर अत्तार, शिवराज पाटील, ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी, गजानन मिरजे, गनीमुल्ला गुड्डापूर, दादा डिस्कळ, कोळगिरी, तालुका जत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभात तारा संस्था कुपवाड, दिलासा भवन मालगाव आणि भगिनी निवेदिता संचलित बालसदन आणि विशेष मुलींचे सुधारगृह यशवंतनगर इथंही साखर आणि खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, सुनील गुणवणे, संजय कुलकर्णी, शिवराज पाटील, अभिजित चिमान्ना, विपुल पाटील, राजेश देवर्षी, महावीर आडमुठे, अक्षय नांगरे, प्रशांत सावंत, विजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मॉडेल स्कूल जिल्हा परिषद शाळा सावंतपूर, तालुका पलूस इथंही फळं वाटप करण्यात आलं. यावेळी वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक गणपतराव सावंत, वसंतदादा विकास सोसायटीचे रवींद्र जाधव, माजी उपसरपंच अनिल सावंत, विकास जाधव, शेखर सावंत, संकेत सावंत, आलोक खंबाळे तसंच मुख्याध्यापक आणि शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूट स्कूल बुधगाव या शाळेच्या वतीनं क्रीडांगणाच्या बाजूस 50 देशी वृक्ष लागवड करून वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी राजेंद्र प्रसाद जगदाळे, सुहास पाटील, प्रदीप सुतार, धैर्यशील देसाई, मुख्याध्यापिका समीना समलेवाले तसेच सर्व शिक्षकवृंद यांनी.